अवघं अडोतीस वर्षांचं वय, ज्या वयात काही जणांच्या वैवाहिक आयुष्याची आणि मातृत्वाची सुरुवात होते, त्या वयातच तिने जगाचा निरोप घेतला. मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली होती. मराठी आणि हिंदी मालिका, खास करून पवित्र रिश्ता तसेच चित्रपटांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं आहे. मुंबईमधील मीरा रोड परिसरातील तिच्या राहत्या घरी तिने अखेरचा श्वास घेतला. प्रिया ही केवळ फक्त अडोतीस वर्षांची होती. दोन वर्षांपूर्वी तिला कर्करोगाचं निदान झालं होतं आणि मध्यंतरी ती या जीवघेण्या आजारापासून बरी देखील झाली होती. पण अलीकडेच पुन्हा तिच्या शरीरात या आजाराची लक्षणं वाढू लागली. त्याला तिचं शरीर प्रतिकार करू शकलं नाही आणि तिने अखेर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळच्या साडेचार वाजता अखेरचा श्वास घेतला. प्रियाचं निधन हे कर्करोगाने झालं हे माध्यमातून समोर आलं, परंतु कोणत्या कर्करोगाने झालं हे जाणून घेण्याआधी थोडंसं तिच्या आयुष्याबद्दल जाणून घेऊया. छोट्या मालिकापासून ते चित्रपटांपर्यंत प्रिया मराठे यांच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान मिळवलं होतं. पण कर्करोगाशी लढून देखील तिची झुंज अपयशी का ठरली? प्रियाची कारकिर्दी नेमकं कशी होती? तिनं अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं कशी जिंकली? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. मित्रांनो, प्रिया मराठे हिला अडीच वर्षांपूर्वी कॅन्सरचं निदान झालं होतं. तेव्हापासून तिची कॅन्सरशी लढाई सुरू होती. प्रियाची शेवटची मराठी सिरियल तुझेच मी गीत गात आहे मध्ये ती दिसली होती, परंतु ही मालिका सुद्धा तिने मध्येच सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना तिने याबद्दलची माहिती सुद्धा दिली होती. त्यात तिने आरोग्याचे कारण दिलं होतं. आरोग्याच्या कारणामुळे मी तुझेच गीत गात आहे या मालिकेचा निरोप घेते. या मालिकेत मोनिकाची भूमिका साकारताना मी खूप खुश होते, परंतु शूटिंग शेड्यूल आणि आरोग्य या दोघांना सांभाळणं खूप कठीण होत आहे. माझ्या आरोग्याची समस्याही अचानक उद्भवली आहे. मोनिकाच्या भूमिकेसाठी प्रेक्षकांकडून मला खूप भरभरून प्रेम मिळालं, परंतु मालिकेच्या टीमला मी पुरेसा वेळ देऊ शकत नव्हते, म्हणून मी माझा हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेत आहे, असं तिने तिच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. तेव्हाच प्रेक्षकांना धक्का बसला होता. पण खरं तर प्रिया मराठे ही कॅन्सरशी झुंज देत आहे हे फार थोड्या लोकांनाच माहीत होतं. मध्यंतरी तिने कॅन्सरवर मात देखील केली होती. कॅन्सरवर उपचार करून तिनं पुन्हा रंगमंचावर पाऊल टाकलं आणि परदेशातल्या एका नाटकाच्या दौऱ्यात देखील तिने सहभाग घेतला होता. तिच्या या पुनरागमनामुळे तिच्या चाहत्यांना वाटलं की प्रिया पुन्हा पूर्वीसारखी सक्रिय होईल, पण दुर्दैवाने गेल्या काही महिन्यातच तिला कॅन्सर पुन्हा उद्भवला. ती सतत उपचार सुद्धा घेत होती, पण दुर्दैवाने हा आजार अधिक गंभीर होत गेला.
आणि तिचं शरीर या आजाराला हवा तसा प्रतिसाद देऊ शकलं नाही आणि अखेर एकतीस ऑगस्टच्या रोजी सकाळी साडेचारच्या सुमारास तिची प्राणज्योत मालावली. सगळ्यांना आपलीशी वाटणारी प्रिया मराठे हिचा जन्म तेवीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईतील ठाण्यात झाला होता. प्रिया अभ्यासात हुशार होती, त्यासोबतच तिला अभिनयाची सुद्धा आवड होती. कॉलेजमध्ये एकांकिकेमध्ये ती सहभाग घ्यायची आणि त्यातूनच तिची अभिनय क्षेत्राकडे वाटचाल सुरू झाली. तिला चांगल्या दिग्गज कलाकारांची साथ मिळाली आणि तिने दोन हजार पाचमध्ये या सुखांनो या या लोकप्रिय मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या मालिकेनंतर तिचा अभिनयाचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला आणि तिने मागे वळून बघितलं नाही. पुढे तिला अनेक वेगवेगळ्या मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारण्याची संधी मिळाली. चार दिवस सासूचे यांसारख्या दर्जेदार मालिकेमध्ये तिने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. मराठी मालिकेमध्ये काम करत असतानाच प्रियाला हिंदी मालिकेमध्ये पाऊल टाकण्याची देखील सगळ्यात मोठी संधी मिळाली. दोन हजार सात साली टेलिव्हिजन विश्वातील क्वीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एकता कपूर हिने प्रियाला कसम से या मालिकेत घेतलं. या मालिकेतील तिची भावना प्रेक्षकांच्या मनाला खूप भावली आणि प्रियाने हिंदी मालिकांमध्ये देखील आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं. कसम से मालिकेनंतर हिंदी टेलिव्हिजन विश्वात प्रियाचा दबदबा वाढत गेला होता. कसम से मालिकेनंतर एकता कपूरच्या अजून एका सुपरहिट मालिकेत तिला प्रमुख भूमिका करण्याची संधी मिळाली. ती मालिका होती पवित्र रिश्ता. ही मालिका एक जून दोन हजार नऊ पासून पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चौदा पर्यंत झी टीव्हीवर प्रसारित झाली होती. पवित्र रिश्तामधल्या प्रियाची भूमिका प्रचंड लोकप्रिय झाली आणि तिचं नाव घराघरात पोहोचलं. पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेत सुशांत सिंग राजपूत आणि अंकिता लोखंडे यांनी मुख्य भूमिका केल्या होत्या, तर प्रियाने अंकिता लोखंडेची बहीण म्हणजेच अर्चनाची बहीण वर्षा ही भूमिका साकारली होती. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा या कालावधीत तिने या मालिकेत काम केलं आणि तिचा अभिनय प्रेक्षकांना मनापासून आवडला. या मालिकेतील प्रत्येक पात्र प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण करून गेलं होतं आणि प्रियाची वर्षा ही भूमिका विशेष गाजली होती. यासोबतच मराठी मालिकांमध्ये देखील ती चांगली सक्रिय झाली होती. जयस्तुते, या सुखांनो या, तू तिथे मी, चार दिवस सासूचे, संभाजी, येऊ कशी कशी मी नांदायला या मालिकांमधून तिच्या अभिनयाचा ठसा उमटला. हिंदीतही पवित्र रिश्ता, उतरन, कसम से, बडे अच्छे लगते है यांसारख्या मालिकांमुळे तिने स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं होतं. प्रिया मराठेच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार बारामध्ये प्रियाने दिवंगत ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचा मुलगा आणि अभिनेता शंतनू मोघे सोबत लग्न केलं. त्याआधी हे दोघे अतिशय चांगले मित्र होते आणि मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं आणि ते लग्नबंधनात अडकले आणि लग्नाच्या तेरा वर्षाच्या सोबतीनंतर वयाच्या केवळ अडोतीसाव्या वर्षी प्रियानं शंतनूच्या आयुष्यातून कायमची एक्झिट घेतली.
नेमकं प्रियाला कोणत्या प्रकारचा कॅन्सर झाला होता जो तिच्यासाठी जीवघेणा ठरला, त्याचा खुलासा अजून झालेला नाही. पण काही माध्यमांमध्ये प्रियाला गर्भाशयाचा कॅन्सर असल्याचं समजलं आहे. तरीसुद्धा शंतनू किंवा प्रियाच्या जवळच्या व्यक्तींनी याबद्दलचा कोणताही खुलासा केलेला नाही. म्हणून निश्चितपणे सांगता येणार नाही की प्रियाला नेमकं गर्भाशयाचाच कॅन्सर होता की दुसऱ्या प्रकारचा कॅन्सर होता. कॅन्सर कोणताही असो, पण प्रियाने हिमतीने कॅन्सरवर मात करण्याचा प्रयत्न केला होता. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. अडीच वर्षांपासून ती सतत कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी लढा देत होती. तिचं कॅन्सरची ही स्टोरी आणि महिलांना नक्कीच प्रेरणादायी ठरली आहे. तिने तिच्या या आयुष्यातील कठीण प्रसंगातून सगळ्यांना शिकवण दिली आहे की कोणत्याही आजाराशी न हारता आत्मविश्वासाने लढा द्यावा. मनोरंजन विश्वालाच नव्हे तर तिच्या चाहत्यांना ती त्यांच्यामधून गेली आहे या गोष्टींवर आजही विश्वास बसत नाहीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.